सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचा आज तिसरा भाग. मी arun godbole, माझा चॅनल arun godbole आपण बघताय. आई संबंधी मी लिहिलेल्या आठवणी लिहित आहे. आई संस्कृती जपणारी होती, पण तिचे विचार पुरोगामी होते. जे जे नवीन येईल ते शिकावे, मुलांनीही नवनवीन आव्हाने स्वीकारावीत, मग भले यश येवो वा अपयश, मात्र सत्प्रवृत्ती व सन्मार्ग सोडता कामा नये असेच तिला वाटायचे. मी चित्रपट निर्मिती करण्यास बहुकांचा प्रचंड विरोध होता, पण आई माझ्या त्या धाडसी प्रयत्नाच्या बाजूने ठाम उभी राहिली. कशासाठी प्रेमासाठी हा तो पहिला चित्रपट पूर्ण झाल्यावर मी तो आईलाच अर्पण केला होता. आणि ते करताना पडद्यावर महाकवी ग. दि. माडगूळकरांच्या जन्मदया या कवितेतील चार ओळी लिहिल्या होत्या. उमेचे रमेचे तसे शारदेचे, उमेचे रमेचे तसे शारदेचे, जपत ध्यान जैसे तुझे जन्मदेचे. उमेचे रमेचे तसे शारदेचे, जपत ध्यान तैसे तुझे जन्मदेचे, तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, तुझ्या प्रेरणेने यशस्वी प्रवास, तुझ्या वंदितो माऊली पावलास, तुझ्या वंदितो माऊली पावलास. या काव्यपंक्ती मी घेतल्या होत्या. आईने आयुष्यभर घेतलेल्या कष्टाचा आणि वयाचाही परिणाम तिला जाणवू लागल्यावर तिचे फरणे कमी झाले. स्वस्थ बसणे तिच्या रक्तात नसल्यामुळे तिने बसल्या बसल्या मग क्रोशाचे रुमाल विणायला सुरुवात केली. रुमाल मोठमोठे व उत्कृष्ट डिझाईनचे असायचे. एक पूर्ण झाला की तो ती कधी घरी येणाऱ्या नवीन जोडप्याला, कधी सासरी जाणाऱ्या परिचित मुलीला, तर कधी नातेवाईक स्नेहांना भेट देई. असे 200 तरी रुमाल तिने दिले असतील. तिचे अक्षर अखेरपर्यंत सुंदर होते आणि पत्र लिहिण्याचीही तिला आवड होती. आपल्या मोत्यासारख्या अक्षरात सोन्यासारखे विचार ती पत्रातून लिहित असे. आपल्या मोत्यासारख्या अक्षरात सोन्यासारखे विचार ती पत्रातून लिहित असे. कधी ती कोऱ्या कागदावर तर कधी चक्क पाठकोऱ्या सुद्धा असतात. विवाह, मुंज, वाढदिवस अशा प्रसंगी ती सुंदर कविता करूनही पाठवत असे. आम्हा मुलांच्यात थोडाफार आलेला साहित्यिक वारसा हा तिचीच देणगी आहे. तिला मृत्यू आला तोही पुण्यमानाचा. पहाटे आपली स्कॉलरनाथ बकुल बोर्डाच्या मेरिटमध्ये आली, त्या सत्कारासाठी जाणार म्हणून तिने बकुलला उठवले. चहाचे आदण ठेवून साखर घातली आणि बकुलला म्हणाली, बकुल, ते आदण उकळले की त्यात 2 चमचे साखर चहा घाल आणि रुमाल विणायला बसली. बकुल चहा घालून येते तोपर्यंत आईचे प्राण पंचत्वात विलीन झाले होते. ना त्रास, ना वेदना, ना परावलंबित्व. एक क्षण आहे आणि दुसऱ्या क्षणी नाही, बस.
तिची आठवण नाही असा एक दिवसही आज जात नसतो. मध्यंतरी एका आजारपणात तिला डॉक्टर अच्युतच्या हॉस्पिटलमध्ये न्यावे लागले होते. घरातून बाहेर पडून गाडीत बसताना तिने घराकडे बघून हात जोडले होते. ते हात, ती विद्ध नजर जणू म्हणत होती, हे घरटे मी माझ्या हातांनी उभे केले, इथेच पिलांना वाढवले, मोठे केले. ते घरटे मला पुन्हा दिसणार का? ते घरटे मला पुन्हा दिसणार का? मला त्या क्षणी एक कविता सुचली होती. तिचे नाव होते घरटे. कविता जी होती तिचे नाव घरटे. आईची ती विद्ध नजर बघून मला सुचली. ती कविता अशी होती, घरटे. आमची आई म्हणायची, बाळ म्हणत सांगायची, आम्ही मुलं लहान होतो, वयानं अन आकले नाही. आमची आई म्हणायची, बाळ म्हणत सांगायची, आम्ही मुलं लहान होतो, वयानं नाकले नाही. आम्ही हसायचो, कधी विसरायचो, ती रागावून कधी चिडायची, सोनाराने नळी फुंकायची, असं काही ती म्हणायची. रस्त्याने चालताना अनवाणी पाय पाहावे, हत्तीवर बसलो तर जमिनीचे नाते आठवावे. रस्त्याने चालताना अनवाणी पाय पाहावे, हत्तीवर बसलो तर जमिनीचे नाते आठवावे. श्रीमंतीने माजू नये, गरिबीने लाजू नये, लोभ मनी धरू नये, स्वाभिमान हा सोडू नये. श्रीमंतीने माजू नये, गरिबीने लाजू नये, लोभ मनी धरू नये, स्वाभिमान हा सोडू नये. झाला अपमान सोसावा, ज्याने केला तो विसरावा. झाला अपमान सोसावा, ज्याने केला तो विसरावा. जो दोष आपल्या अंगी तो मात्र टाकावा, तो मात्र टाकावा. दिले दान केला उपकार लगोलग विसरावा. दिले दान केला उपकार लगोलग विसरावा. मी नाही त्याच क्षणी राम करता म्हणावा. आपले सुख वाटत जावे, आपले सुख वाटत जावे, परदुःख शिरी घ्यावे. आपले कर्तव्य आपण करावे, अपेक्षेला सोडून द्यावे. आपले सुख वाटत जावे, परदुःख शिरी घ्यावे. आपले कर्तव्य आपण करावे, अपेक्षेला सोडून द्यावे. भपक्याला भुलू नये, स्तुतीने विरघळू नये. भपक्याला भुलू नये, स्तुतीने विरघळू नये. मित्र पारखून करावे, केलेले जीवापाड राखावे. भपक्याला भुलू नये, स्तुतीने विरघळू नये, मित्र पारखून करावे, केलेले जीवापाड राखावे. क्षणोक्षण वेचावे, दुसऱ्यासाठी झिजावे. क्षणोक्षण वेचावे, दुसऱ्यासाठी झिजावे. जीवन असे जगावे, मरणालाही जिंकून जावे. क्षणोक्षण वेचावे, दुसऱ्यासाठी झिजावे. जीवन असे जगावे, मरणालाही जिंकून जावे. आई आता थकली आहे, आई आता थकली आहे, थोडीफार वाकली आहे. आई आता थकली आहे, थोडीफार वाकली आहे. आम्ही मात्र वाढलो आहे वयानं मनानं.
आई आता थकली आहे, थोडीफार वाकली आहे, आम्ही मात्र वाढलोय वयानं मनाने. कुठेही भराऱ्या मारताना, कुठेही भराऱ्या मारताना पंखात त्या बोलांचे बळ असते. कुठेही भराऱ्या मारताना पंखात त्या बोलांचे बळ असते. म्हणून गरुडाचीही दया येते, त्याला कुठे घरटे असते. कुठेही भराऱ्या मारताना पंखात त्या बोलांचे बळ असते. म्हणून गरुडाचीही दया येते, त्याला कुठे घरटे असते. त्याला कुठे घरटे असते, त्याला कुठे घरटे असते. आधी सांगूया पुढचा भाग पुढच्या भागात.